शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात धामणगाव रेल्वे. अमरावती जिल्ह्यातील संभाजी ब्रिगेड धामणगाव रेल्वेतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सतत होत असलेल्या अवकाळी पावसामुळे तीळ या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तरी शासनामार्फत लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत सरकारने करावी यासाठी संभाजी ब्रिगेड धामणगाव तर्फे तहसीलदार यांच्यामार्फत अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन दिले. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष गजानन मानकर, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष सुयोग ठाकरे, विद्यार्थी आघाडी तालुकाध्यक्ष मानस बोरघाटे, गोपाल पेदाम, सागर सोनटक्के, आशिष तुपट, अजिंक्य शेंडे, प्रशांत कापसे व संभाजी ब्रिगेड धामणगावचे सह सर्व सहकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर सुयोग ठाकरे, नवस्वराज्य न्यूज, तालुका प्रतिनिधी, अमरावती.
हां, जय जिजाऊ. आम्ही संभाजी ब्रिगेड धामणगाव रेल्वेतर्फे आज अ, सन्माननीय तहसीलदार साहेब साहेब यांना निवेदन दिलेले आहे. सतत चालत चालू असलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यासाठी आम्ही संबंधित तहसीलदार साहेबांना अ, निवेदन दिले की अ, शेतकऱ्यांना नुक पंचनामे करून सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी, अ, असं निवेदन आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. तरी आम्हा- तहसीलदार साहेबांना विनंती केली, आपण लवकरात लवकर पंचनामे करून ही आर्थिक मदत शासनामार्फत मिळवून देण्याचा प्रयत्न करावा आणि अन्यथा असं जर काही झालं नाही तर आम्ही सं सं- अ, संभाजी ब्रिगेड धामणगावतर्फे हे आंदोलन करू असं सन्माननीय तहसीलदार साहेबांना सांगितलं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.